श्री स्वामी समर्थ स्वामीआहेत या चॅनलवर आपले स्वागत आहे. घरात चुकूनही भगवान हनुमानाचा फोटो या दिशेला लावू नका, नकारात्मक ऊर्जेचा होईल परिणाम. घरात सकारात्मक ऊर्जेचा वावर व्हावा, सुखशांती नांदावी यासाठी घरात देवदेवतांचे फोटो लावले जातात. यामागे अर्थातच श्रद्धेचाही भाग आहेच, पण या सगळ्या वास्तूचे काही नियम आहेत, ते जाणून घेणं गरजेचे आहे. घरात या ठिकाणी चुकूनही हनुमानाचा फोटो लावू नका. भगवान हनुमानाचा फोटो तुमच्या बेडरूममध्ये चुकूनही लावू नका. याचं कारण म्हणजे भगवान हनुमान बाल ब्रह्मचारी आहेत, यामुळेच त्यांचा फोटो बेडरूममध्ये लावणं फार अशुभ मानलं जातं. असं केल्याने व्यक्तीच्या कार्यात बाधा निर्माण होते, तसेच त्याला अनेक संकटांचा सामना करावा लागण्याची शक्यता असते. या पद्धतीचा फोटो लावा. हिंदू धर्म मान्यतेनुसार घरात उडणाऱ्या स्वरूपात असलेल्या हनुमानाचा फोटो लावल्याने व्यक्तीच्या जीवनात त्याच्या प्रगतीचे मार्ग खुले होतात. जीवनात विश्वास, साहस आणि बळ हवं असेल तर हनुमानाचा पर्वत उचलतानाचा फोटो लावा. मान्यतेनुसार अशा पद्धतीचा फोटो लावल्याने साहस मिळण्यास मदत होते. घरात पंचमुखी हनुमानाचा फोटो लावणं फार शुभ मानलं जातं. मान्यतेनुसार हनुमानाचा या पद्धतीचा फोटो लावल्याने कुटुंबातील सदस्यांवर कोणत्याच प्रकारचं संकट येणार नाही. या दिशेला लावा भगवान हनुमानाचा फोटो. घरात भगवान हनुमानाचा फोटो दक्षिण दिशेने लावणं शुभ मानलं जातं. तसेच हनुमानाचं स्वरूप बैठ्या स्वरूपात असावं. असं केल्याने नकारात्मक शक्तीचा प्रभाव राहत नाही. हनुमानाची मूर्ती किंवा फोटो घराच्या दक्षिण दिशेला ठेवावा. ही दिशा शुभ मानली जाते. या दिशेला फोटो लावताना हनुमानाच्या बसलेल्या स्थितीत असावी हे लक्षात घ्या. असे केल्याने घरातील सर्व नकारात्मक शक्ती दूर होतात. बेडरूममध्ये हनुमानाची मूर्ती ठेवणे शुभ नाही, यामुळे वास्तुदोष होऊ शकतो. हनुमानाच्या फोटोच्या स्वच्छतेची विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. या फोटोची रोज पूजा करावी, तसेच मंगळवारी सुंदरकांड पाळावे. याशिवाय वाईट शक्तीपासून मुक्ती मिळवण्यासाठी घराच्या दक्षिण दिशेच्या भिंतीवर असलेल्या स्थितीत हनुमानाचा लाल रंगाचा फोटो लावू शकतात.